नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
त्याच्यानंतरचा टप्पा त्याच्यामध्ये असेल साहेब की त्यांच्याकडे वैयक्तिक सार्वजनिक कचरा कुंड्या असणं आणि सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये प्लास्टिक सेग्रिगेशन शेड असणं. तर आता आपल्यामध्ये सर याच्यामध्ये थोडा आपला तालुका याच्यात मागे पडलाय किंवा जिल्हाही मागे आहे, तर एक थोडीशी अडचण आमच्या सरपंच महोदयांकडून अशी येते की ही जी कामं आहेत त्याची फंड थोडे वेळेवर येत नव्हते मागच्या टप्प्यामध्ये. मागच्या दोन तीन महिन्यामध्ये ते फंड रेग्युलर यायला लागले, तेव्हापासून त्या कामामध्ये प्रगती आहे. आणि याच्यामध्ये जे दोन एलिमेंट होते ज्या सांडपाणी घाण कचऱ्याच्या एस्टिमेटमध्ये इन्क्लुडेड नव्हते, प्लास्टिक सेग्रिगेशन युनिट आणि वैयक्तिक स्वच्छ कचरा कुंड्या, सार्वजनिक कचरा कुंड्या आणि ट्रायसिकल म्हणजे कचरा वाहण्यासाठीची गाडी, त्यासाठी पंधरा वित्त आयोगाचे जे आराखडे होते ते आपण बदल करून घेतले आणि त्या आराखड्यामध्ये त्यांचा जो स्वच्छतेचा खर्च आहे त्यात इतर काही खर्च ठेवण्यापेक्षा हे केंद्र शासनाची जी प्रायोरिटी आहे की गाव ओडीएफ प्लस डिक्लेअर करण्यासाठी ह्या सुविधा उपलब्ध करा, तर ते आपले आराखडे दुरुस्त होणार आहेत. तर त्याच्यावर आपले हे चालू आहे. पण याच्यामध्ये आपल्या मार्फत थोडीशी माझ्या खासदार साहेब आणि आमदार साहेबांना विनंती आहे, थोडं फंड याचा उशीर येत होता म्हणून सरपंचांची अडचण होती आणि त्याच्यामुळे काम आपले मार्गी लागत नाहीत. पण हा पीएम साहेबांचा, सीएम साहेबांचा टॉप प्रायोरिटीचा विषय आहे. थोडा आपल्या स्तरावर ते आता येत आहेत रेग्युलर, दर तीन महिन्याला पैसे येतात आणि त्याच्यामध्ये आपण हे काम करून घेतोय सध्या स्वच्छ भारत मिशन मध्ये. दुसरी सर मग
त्याचं एक लिखित स्वरूपात द्या आम्हाला, काय तुमच्या अडचणी द्या.
देतो सर, मी एक म्हणजे ड्राफ्ट करून देतो की आपल्या कुठं त्याच्यात बॉटलनेक्स आहेत आणि ती कामं फार छोटी कामं आहेत आणि त्याला थोडंसं टेक्निकल एक्सपर्टीज आपल्याकडे नव्हतं, त्याच्यामुळे मागे पडलो आपण, पण आता ते आपल्या याच्यात आलेलं आहे. दुसरा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी प्रोग्राम, हा म्हणजे
म्हणजे खर्च झालेला फंड आणि येणारा आपल्याला लागणारा खर्च आणि आपली तफावत आणि तुम्हाला सरकारकडून अजून काय हवंय असं डिटेलिंग वेगवेगळं कम्पॅरेटिव्ह स्टडी करून आम्हाला द्या.
हा तफावत, येस सर, म्हणजे एकूण आपल्याकडे मंजूर कामं किती आहेत, झालेल्या पूर्ण कामापैकी फंड कोणाला मिळाले आणि कोणाचे शिल्लक आहेत आणि ते ते एक थोडस देऊ सर नक्की.
डिटेलिंग द्या आम्हाला, युटिलाइज झालेलं पण द्या आम्हाला.
दुसरा सर त्याच्यामध्ये विषय घेतो आपण सार्वजनिक शौचालयाचा. तर सार्वजनिक शौचालयाचे सर मागच्या वर्षीपर्यंत काम आपण ग्रामपंचायतीला जे देत होतो त्यामध्ये यावेळेस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमनी एक निर्णय घेतला की या वर्षीपासूनची सार्वजनिक शौचालयाची कामं ही प्रामुख्याने शाळेतच द्यावी, म्हणजे जेणेकरून शाळेमध्ये शौचालय नसेल तिथं आपल्याला ते शौचालय उपलब्ध होईल. त्या अनुषंगाने आपल्या इथं एकूण एकवीस कामं यावेळेस मंजूर होती, त्यातली पाच पूर्ण झाली, तेरा प्रगतीपथावर आहेत. तीन ग्रामपंचायतींनी काम मागणी केली होती पण मग ते शाळेत दिल्यामुळे त्यांच्या शाळेजवळ जागा नव्हती, मग ते रद्द केलं. पण मग दुसऱ्या कोणत्या शाळेला गरज आहे ते आपण ग्रामपंचायत मीटिंगमध्ये किंवा सरपंचाशी संपर्क करून हवे असतील त्यांना तिथं देतोय.
हे स्वच्छ भारत मिशन एस बी एम केंद्र शासनाचा एक प्रोग्राम.
देगलूर तालुक्यातले सगळे गाव शौचालय मुक्त झाले का? म्हणजे आपली हागणदारी मुक्त झाली का?
सर, दोन हजार अठरा मध्ये जी प्रायोरिटी लिस्ट त्या आधी तयार केलेली होती, त्या दोन हजार चौदाला जेव्हा एस बी एम लॉन्च झालं म्हणजे स्वच्छ भारत मिशन, तेव्हाची जी प्रायोरिटी यादी होती त्या प्रायोरिटी यादीनुसार जे कुटुंब होते त्यांना तेव्हा दिलं गेलं दोन हजार अठरा मध्ये आणि तेव्हा आपलं राज्य ओडीएफ घोषित करण्यात आलं. त्यानंतर त्याच्यानंतर जे नवीन कुटुंब तयार झाले त्यांच्यासाठी शौचालय वैयक्तिक देण्याची एक योजना आली. मग ते त्याच्यातूनही पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आता असं केले की ऑनलाईन त्यांनी अप्लाय करावं आणि त्याला आपण हे व्हेरीफाय करावं की एकोणीसशे पंच्याण्णव पासून ज्या विविध आपल्या वैयक्तिक शौचालयाचे म्हणजे बाराशे रुपयापासून अनुदान पुन्हा बारा हजार पर्यंत गेलं, याच्यात त्याला किंवा त्या कुटुंबातल्या दिलं गेलं नसेल तर देण्यात यावं. सध्या आपल्याकडं ते ऑनलाईन पोर्टलवर जर का मागणी आली त्या याची वैयक्तिक शौचालयाची तर ती आपण व्हेरीफाय करून त्यांना देतो. पण सध्या वैयक्तिक शौचालय तेव्हा बऱ्यापैकी झालेले आहेत आणि आपण जे दोन हजार चौदा पासून बिहेवियरल चेंज म्हणजे लोकांच्या राहणीमानातच त्याचा अंतर्भाव करण्यासाठी प्रचार प्रसिद्धी केली. मी असं जरूर क्लेम करणार नाही की शंभर टक्के झाले बंद, पण सत्तर ते ऐंशी
किती गावामध्ये अजून किती किती गावामध्ये लोक बाहेर जात आहेत? जरा आपसात
सर्वच गावामध्ये सर काही ना काही प्रमाणामध्ये नक्कीच आहेत, म्हणजे त्यामध्ये हे करण्यासारखं सर्वच गावामध्ये म्हणजे जे बिहेवियरल चेंजचा.
ऐंशी नव्वद टक्के जे ते हागणदारी मुक्त नाहीच.
नाही, हा विषय जरा सगळ्यांनी जरा सिरियसली घ्यावा. आपसात ज्याला बोलायचं त्याने बाहेर बसून बोलावं. हा केंद्र सरकारचा, प्रधानमंत्री मोदीजींचा हा स्वच्छ भारत मिशनचा विषय आहे. सगळं सरकारनंच करावं असं काही नसतं, समाजानं देखील काही गोष्टी कराव्या लागतात. समाज आणि सरकार जोपर्यंत हातात हात मिसळून काम करत नाही तोपर्यंत आम्ही किती योजना आणल्या, आम्ही किती तुम्हाला पैसे जरी दिले तरी जनतेने आणि समाजाने देखील सरकारसोबत हातात हात मिसळून काम करावं लागतं, तरी ही योजना यशस्वी होते. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या गावामध्ये, म्हणजे सरकारी अधिकारी तर करतीलच, पण ज्या ज्या ठिकाणी अजूनही हागणदारी मुक्त गाव झालेलं नाही त्या त्या गावामध्ये अधिकाऱ्यांसोबत तुम्ही सगळ्यांनी एकतर एकत्रित संवाद साधून गावातल्या सगळ्या लोकांची ग्रामसभा घेऊन, विशेषतः महिला मंडळींना आपण विनंती करून सांगावं, कारण एवढी चांगली योजना प्रधानमंत्र्यांनी आणलेली आहे, राज्य सरकारने आणलेली आहे, तर देगलूर तालुक्यातल्या सगळ्या सामाजिक क्षेत्रातल्या सगळ्या संस्था, नागरिक, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आम्हाला बोलवा, आम्ही येतो. पण ही लाजीरवाणी बाब आहे. भारत स्वातंत्र्य होऊन आता पंच्याहत्तर वर्ष झाली तरी आपण उघड्यावर जाऊन शौचालय चाललो. सरकार पैसे द्यायला लागले, तुम्हाला शौचालय बांधून द्यायला लागले, तरी देखील तुम्ही लोक अजून म्हणता की अजून काहीच झालं नाही, ते हसून सांगतात. म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे का? लाजीरवाणी गोष्ट आहे ही आपल्यासाठी. आपल्या घरातल्या बाईले की बाहेर जाऊन शेतामध्ये जाऊन त्या ज्या करतायत शौचालय विधी करतायत, ते चांगली गोष्ट नाही.
याचं सगळं सरकारनेच करावं असं नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या संघटना, सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पण विनंती आहे की आपल्या आपल्या गावामध्ये याच्या संदर्भात स्वच्छतेचा संदेश द्या. सरकार लागेल तेवढे पैसे द्यायला तयार आहे. आपण सगळ्यांनी अधिकाऱ्यांना पण सहकार्य करावं. पुढे.